आगामी pimpri Chinchwad महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी चिखली येथील क्रमांक 1 हा प्रभाग आतापासूनच गाजतोय. 2017 साली झालेल्या निवडणुकीत भाजपचे Kundan Gaikwad हे अनुसूचित जाती प्रवर्गातून तर Swinal Mhetre या ओबीसी प्रवर्गातून निवडून आल्या होत्या. सर्वसाधारण प्रवर्गातून Sadhana Malekar यांनी अपक्ष निवडून येत बाजी मारली होती तर सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून Datta Kaka Sane निवडून आले होते. यावेळी मात्र चित्र बदलताना दिसत आहेत. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी 2 जागा, ओबीसी 1 आणि 1 सर्वसाधारण अशी प्रभाग रचना यंदा झाली आहे. अनुसूचित जातीचे आरक्षण न लागल्याने Kundan Gaikwad यांना दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवायची वेळ आता आली आहे. तर गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले पुरुष उमेदवार आता आपली पत्नी रिंगणात उतरवण्याच्या जोरदार तयारीला लागलेत. Datta Kaka Sane यांचे निधन झाल्याने त्यांचे चिरंजीव Yash Sane यांनी रिंगणात उडी घेतली आहे. Swati Sane यांचा मागील वेळी झालेला निसटता पराभव खेचून आणण्यासाठी या कुटुंबाने आता वचपा काढायचा ठरवलंय. त्यासाठी विकास साने जोरदार तयारीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मागील वेळी लढलेला Sonam Vinayak More यांनी यावेळी भाजपमध्ये उडी घेतली आहे. मोरे परिवाराची मते विभागली जातात म्हणून मोरे परिवाराचा एकच उमेदवार देण्याचं यंदा ठरलंय. शिवसेनेच्या Latika Bhosale यांचा मुलगा Rahul Bhosale आता तयारी करत आहे, तर Netaji Kashid यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतलाय. Pandurang Sane व Rupali Sane हे पती पत्नी दोघांपैकी कोणालाही तिकीट मिळाले तरी यंदा लढणारच व विजय मिळवणारच असं म्हणतायत. त्यामुळे यंदाचा सामना फारच रोमहर्षक व उत्कंठवर्धक या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा PCMC news.